हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
हॅलो हॅलो, एक एक आवाज. Hello
Hello hello hello, sound system वाल्यांना विनंती आहे, कृपया साऊंडचा थोडा इको वाढवायचा आहे.
हॅलो. जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची.
इथं दोन गाड्या आहेत, त्या स्कूटी आणि युनिकॉर्न, त्या दोन गाड्या काढा, तिथं गाया बांधायच्या. स्कूटी आणि युनिकॉर्न गाडी आहे, त्या दोन गा- गाड्या काढा, तिथं गाया बांधायच्या.
गाडी पण
बैलगाडी शेजारी कोणाची गाडी असेल टू व्हीलर.
जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, अंबाबाईची माझ्या येडामाईची, अंबाबाईची माझ्या येडामाईची. जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, अंबाबाईची माझ्या येडामाईची, अंबाबाईची माझ्या येडामाईची.
जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, अंबाबाईची ग माझ्या माईची, अंबाबाईची ग माझ्या माई, अंबाबाईची ग माझ्या माईची, अंबाबाईची ग माझ्या माईची.
हॅलो. दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, तुझ्या नावाने आई जगतो आनंदान.
तुझ्या नावाने जगतो आई आनंदान, तुझ्या नावाने जगतो आई आनंदान,
दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, दिवस माझा सुरू होई तुझ्या दर्शनानं, तुझ्या नावाने आई जगतो आनंदान.
तुझ्या तुझ्या नावाने जगतो आई आनंदान, तुझ्या नावाने जगतो आई आनंदान.
आज मला लागली चैतीला जाण्याची, आज मला लागली चैतीला जाण्याची, अंबाबाईची माझ्या येडा माहिती, अंबाबाईची माझ्या येडा माहिती.
जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आईची, जाता जाईना डोळ्या पूर्ण मूर्ती आई,
मूर्ती आईची, मूर्ती आईची,
अंबाबाईची गमा अंबाईची, अंबाबाईची गमा
येडा माई
अंबाबाईची गमा जयमाईची, अंबाबाईची गमा जयमाईची.
सहज सकाळी आई उदकार होई, सहज सकाळी आई उदकार होई, आले संकट तू तारून
आले संकट तू तारून देई, आले संकट तू तारून देई.
कोणी मला लागली हलगीच्या गाण्याची, कोणी मला लागली हलगीच्या गाण्याची. अंबाबाईची ग माझ्या येडा माहिती, अंबाबाईची ग माझ्या येडा माहिती.
ए अंबाबाई जाता जाईना डोळे बुडून मूर्ती आईची, जाता जाईना डोळे बुडून मूर्ती आईची. अंबाबाईची गमा जयमाईची, अंबाबाईची गमा जयमाई, अंबाबाईची गमा जयमाईची, अंबाबाईची गमा जयमाईची.
अग झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
हे झाली नजर अंबाबाई घ्यावं पदर, मी नजर अंबाबाई घ्यावं पदर. हे झाली नजर अंबाबाई घ्यावे पदर.
ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
हे झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
अगे झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ओ झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ए हळू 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 चल काळू निमोनी बनात, हळू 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 चल काळू निमोनी बनात, बाय बाय निमोनी बनात. कोणत्या माणसाच्या काळूबाईचे? ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ओ झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ए झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ओ झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ए हळू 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 चल काळू निमोनी मनात, हळू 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 चल काळू निमोनी मनात, बाय बाय निमोनी मनात. कोणत्या गाडीतल्या म्हसोबाचे? अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ओ झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
अगं झाली नजर काळूबाई घ्यावा पदर, झाली नजर काळूबाई घ्यावा पदर.
ओ झाली नजर काळूबाई घ्यावा पदर,
ए झाली नजर काळूबाई घ्याव पदर, झाली नजर काळूबाई घ्याव पदर.
ओ झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
हो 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 वारा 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 आलाय, वा वारा आलाय. आता आता वगैरे देवा, हो देवा, अहो अहो देवा, मला मला काय म्हणायचं देवा, अहो हे संकट पडलं आमचे शेतकरी, याचा काही निर्णय लावा की.
मग मग भाव पाहिजे भक्ता.
भाव किती पाहिजे देवा? चाळीस पाहिजे, चाळीस.
तुला भक्ता तुला चाळीस रुपये भाव डिक्लेअर करतो.
देवा अहो चाळीस मध्ये काय होतंय? चाळीस मध्ये काहीच होतंय. कमीत कमी दहा रुपये आणखी सरकारनं दिलं पाहिजे.
अरे भक्ता, सगळे प्लांट वाले बोलून घे, तुला मी अनुदानात पाच रुपये देतो. फक्त शेतकरी बोलू नको इथं.
नको नाही, जोपर्यंत जाहीर होणार नाही त्याच्यापेक्षा आणखी शेतकरी वाढतील.
फक्त फक्त प्लांट वाले पांढऱ्या दुधावर काळे बोके मोठे झाले पाहिजे, शेतकरी नको फक्त.
देवा कांद्याचं काय करायचं? कांद्याचं
बाहेर बांधा पाठायचा नाही, चालल्या शहरातल्या लोकांना फुकट खाऊ घालायचा बघता. अजिबात शेतकऱ्याला पैसा भेटला नाही पाहिजे बघता. मग
बोलत्या माठाच्या काळूबाईचे
अगे झाली नजर,
घ्यावं पदर, झाली नजर काळूबाई घ्यावं पदर,
झाली नजर पदर,
झाली नजर काळूबाई घ्यावं पदर, झाली नजर काळूबाई घ्यावं पदर.
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
हे हळूहळू हळू चालगा काळू सुपारी मनात, हळूहळू हळू चालगा काळू सुपारी मनात, बाय सुपारी मनात.
ALAMGIR NEWS AHMEDNAGAR.
बोलत्या माठाच्या काळूबाईचे अगे झाली नजर काळूबाई घ्यावं पदर, झाली नजर काळूबाई घ्यावं पदर,
हे झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर,
हे झाली नजर काळूबाई घ्यावं पदर, झाली नजर काळूबाई घ्यावं पदर.
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
आंबा कलगाच पाणी ग आंबा.
हो.
एक मिनिट.
हॅलो,
खाली बसा ना, खाली बसा, खाली बसा ना. बघा ना, हे मागच्यांना बघताय ना, तुम्ही पुढे बघताय ना. एवढं अंगात आलंय राव, आपल्या फायद्याचं अंगात आलंय, तुम्ही काय बसा बरं. अरे अंगात कोणाच्या पण येतं का? बसा बसा. ते नाराज झाले तर मग कोपते ना आपल्या बरं का. ए त्यांच्या अंगात आलंय, आपल्याला दुधाला भाव वाढून पाहिजे ना. हा मग देव कोपला नाही पाहिजे. खाली बसा, देवाचं म्हणणं आहे, खाली बसा सगळे, खाली बसा. आणि कोणाला भुका लागल्या असेल तिकडे भाकरी नाही बेसन केलेलं आहे, तिकडे जा, बसा खाली बसा. अरे मी पण बसलोय, तुम्ही पण बसा ना. हे मागच्याला दिसत नाही काय? मीडियावाले सोडून सगळे बसा, बसा ना, या इकडे या, राहू द्या, बजाव.
Hello hello. सर्व शेतकऱ्याला विनंती, आयत्या जागेवर बसा. सर्व शेतकऱ्यांना विनंती, आयत्या जागेवरती बसून घ्या.
हॅलो हॅलो
करा चालू.
हॅलो.
बघा.
आंबा कलवाच पाणी गे आंबा,
कशाने लाली लाली ग लाली लाल, कशाने लाली लाली ग लाली लाल.
आंबा कलवाच पाणी गे आंबा, पाणी कशाला लाल लाल गे.